राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे वनविभागाकडून जळाऊ लाकडासह ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत वनविभागाने चार घनमीटर लाकूड जप्त केले आहे. काल शुक्रवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास कुंभारमाळ येथे अवैध जळाऊ लाकूड वाहतूक करताना वनाधिकाऱ्यांना एक ट्रॅक्टर आढळला. चौकशीदरम्यान ट्रॅक्टर चालकाने उडवाउडवीची उत्तरे देत ट्रॉलीतील लाकूड शिवाजी कुंभार यांच्या दारात डम्पिंग करून तो ट्रॅक्टरसह पळून गेला होता. हा ट्रॅक्टर बनाचीवाडी येथील केरबा काशीद यांचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले. वन विभागाने आज ट्रॅक्टर ट्रॉलीसह लाकूड जप्त केले आहे.
आज सकाळी सदर ट्रॅक्टर व ट्रॉली आम्हाला पुन्हा ताब्यात मिळाली व ताब्यात घेऊन पुढील तपास माननीय उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद साहेब व सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे साहेब, वनक्षेत्रपाल राधानगरी विशाल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
पुढील तपास सरवडे वनपरिक्षेत्राचे वनपाल एस बी भाट करत आहेत. या कारवाईत राधानगरीचे वनक्षेत्रपाल विशाल पाटील, एम डी जांग जानक, जितेंद्र साबळे, ए संगपाळ, श्रीमती एस ए पाटील आदींनी सहभाग घेतला होता. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.